माझे नाव आरोही राजेंद्र जंबे. मी इयत्ता पहिली शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा येपणे. सर्वप्रथम सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना लोक त्यांच्या जातीमुळे वाईट साईट बोलायचे, रडवायचे. तोच त्या लोकांना घडवून गेला. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा या देशाचे संविधान लिहून गेला. ते संविधान आपल्या भारताने स्वीकारले. तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आज आपण साजरा करत आहे. आज आपण पाहतो, आजचा नौजवान त्याच्या खांद्यावर खडा आहे, तोच काय करतो? मोबाईल. मोबाईलच्या नादात, गेमच्या नादात दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस कधी झाला हेही कळत नाही. त्याला तेवढेच कळत आहे, डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे आपल्याला समजलं पाहिजे. दादा तेवढे समजते की दादा तेवढे समजते की यज्ञ कुंड पेटले हे प्रचंड हे स्वभोवती, तृष शत्रू मारती देवत्या होती, राष्ट्रवीर सज्जवा उठा चला उठा चला. जय हिंद, जय भारत.